महाराष्ट्रातील यात्रेकरूंची बस नेपाळमध्ये नदीत कोसळली असून यामध्ये 14 प्रवासी हे ठार झाले आहेत. बसमध्ये 40 जण होते. पोखरणहून काठमांडूला जात असताना आज ही घटना घडली असून महाराष्ट्रातील प्रवाशांना घेऊन जाणारी उत्तर प्रदेशची बस नेपाळमध्ये नदीत पडली आहे. या बसमध्ये 40 प्रवासी या बसमध्ये होते. जवळपास 14 प्रवाशांचा मृत्यू झाला असून यात एक बालक आणि 31 जण जखमी आहेत. यातील 5 जणांची प्रकृती ही चिंताजनक असून हे सर्व प्रवासी जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव, पिंपळगाव, तडवेल या गावातले प्रवासी होते. हे 16 तारखेपासून अयोध्या, नेपाळ, काठमांडू देवदर्शनासाठी गेले होते. 16 ते 28 पर्यंत यांचा असा प्रवास होता. एकूण 2 लक्झरी बसेस या गेल्या असून आज हा अपघात घडला असून आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता वरणगाव तडवेल येथे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी या कुटुंबियांच्या नातेवाईकांची भेट घेतली असून सांत्वन केले आहे. या संदर्भात माजी मंत्री एकनाथ खडसे नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
नेपाळमध्ये वरणगावच्या परिसरातील जे नागरिक तिथे गाडी कड्यावरून कोसळून विहिरीमध्ये, आपल्या नदी, खोल नदीमध्ये जाऊन पडले आणि त्याच्यामध्ये आजचा म्हणजे नेपाळच्या एम्बसीशी मी बोललो, स्वतः रक्षाताई बोलल्या आणि तिथली लेटेस्ट आत्ताची माहिती घेतली. त्या माहितीतून त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी 15 जण जे आहेत ते इंज्युअर्ड आहे, बेशुद्ध आहेत, 20 जण जे आहेत ते इंज्युअर्ड आहेत आणि जवळपास 5 जण मृत झालेले आहेत आणि 3 किंवा 4 लोक जे आहेत ते जे ST नदीमध्ये कोसळलेली आहे त्यामध्ये अडकलेले आहेत. ते ST काढण्यासाठी क्रेन त्यांनी मागवलेली आहे आणि बाकीच्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांचा उपचार सुरू आहे, अशी माहिती त्यांनी मला आणि रक्षाताईंना दिली आहे.